आज लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची जयंती आहे. मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, राधाताई सानप या गडावरती नतमस्तक झाल्यात. पंकजा मुंडे यांचं भाषण देखील पार पडले आणि त्यानंतर माझ्यासोबत राधाताई सानप आहेत. ताई, गडाचं दर्शन घेतलंय, काय पहिली प्रतिक्रिया साहेबांच्या, कशा पद्धतीमध्ये आठवणींना उजाळा द्याल?
अ, आदरणीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब साहेब अ, गडावर आल्यानंतर साहेबाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. तोच रुबाबदार अ, चेहरा, रुबाबदार बाणा आणि साहेबाचं बेधडकपणा, लोकांवर केलेलं साहेबांनी प्रेम हे दिसून येतं. अ, खरं म्हणजे मुंडे साहेब आपल्यात नाहीत ही कल्पनाच मनाला कुठेतरी भावत नाही. मुंडे साहेब एक असं नेतृत्व, दातृत्व, कर्तृत्व होतं की म्हणजे न सांगण्यापलीकडं, असं या शब्दात मला असं वाटतं व्यक्त करावं.
इथं गडावरती आल्याच्या नंतर अशी एखादी आठवण आहे का जेणेकरून इथं आल्याच्या नंतर ती आठवण नक्की तुम्हाला येते?
या ठिकाणी मुंडे साहेब असताना आम्ही गडावर भेटायला त्यांच्या कारखान्याच्या ऑफिसमध्ये आलो होतो आणि त्यावेळेस साहेब म्हणले, या या राधाताई या, बसा, खुर्ची बसायला देणं का, जेवल्या का, बसल्या, हे साहेबांचं फार असायचं. कुठले महाराज असेल किंवा माणसं असेल, रिस्पेक्ट कसा द्यावा हे साहेबाकडं फार होतं. लहान माणसं असले तरी त्याचा सन्मान करणं हे साहेबांकडं फार मोठं एक अ, उदारत्व होतं. बऱ्याच वेळा असं पाहायला भेटत नाही, पण मोठी माणसं तीच असतात की छोट्या माणसांना जे सन्मान देतात तीच मोठी होतात. पण मुंडे साहेब एक मोठं व्यक्तिमत्व होतं.
खरं तर अ, हा जो कारखाना आहे वैद्यनाथ सहकारी सारखा साखर कारखाना, हा मुंडे साहेबांचा आत्मा आहे. तो मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये बंद होता, मात्र आता तो परत चालू झाला, याचं कुठेतरी समाधान?
नक्कीच, याचं समाधान नक्कीच आहे. आदरणीय आपल्या राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे यांनी तो कारखाना पुन्हा चालू केला आहे आणि तो मुंडे साहेबाचा आत्मा सुरू झाला आहे, याचं एक नक्कीच समाधान आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर राधाताई सानप यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, गोपीनाथगड.